अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी अनेक देशांविरोधात लावलेल्या टॅरिफ विरोधात अमेरिकन जनता आता रस्त्यावर उतरली आहे. अमेरिकेतील पन्नास राज्यांमध्ये जवळपास बाराशे ठिकाणी ट्रम्प यांच्या विरोधात हँड्स ऑफ आंदोलन सुरू करण्यात आले. ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या विरोधात होणारं हे पहिलंच मोठं आंदोलन आहे. Trump and Musk must go हे आंदोलन सुरू केलंय. काय आहे त्यामागचं कारण पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. Boston, Chicago, Los Angeles, New York आणि वॉशिंग्टन डीसीसह इतर शहरांमध्ये मोठ्या संख्येनं अमेरिकेतील जनता रस्त्यावर उतरली आहे. ट्रम्प यांच्या सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवरून तसेच धोरणांवर नाराजी व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे ट्रम्प यांच्या धोरणांमुळे आता महागाई गगनाला भिडणार असल्यामुळे अमेरिकन जनतेने मॉलमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणावर खरेदी करायला तसेच वस्तूंची साठवणूक करायला सुरुवात केली आहे. बेकायदेशीर स्थलांतरीचा मुद्दा, नवीन टॅरिफ धोरण म्हणजेच आयात शुल्क किंवा अमेरिकेतील कर्मचारी कपातीचा निर्णय, या निर्णयाचा अमेरिकेतील जनतेला मोठा फटका बसताना दिसतोय. ट्रम्प यांच्या निर्णयाचा परिणाम शेअर बाजारावरही दिसून येतोय. दोन हजार वीसच्या लॉकडाऊनच्या काळात अमेरिकेच्या शेअर बाजाराने जी घसरण पाहिली होती तीच स्थिती आत्ताही अमेरिकेत होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अशाही स्थितीत मी माझं धोरण कधीच बदलणार नाही, आत्ता श्रीमंत होण्याची हीच ती उत्तम वेळ असं पोस्ट करत ट्रम्प यांनी म्हटलंय. तसंच donald trump आणि त्यांचे सल्लागार एलॉन मस्क ज्या पद्धतीने देश चालवत आहेत त्याचा नागरिकांनी निषेध व्यक्त केलाय. donald trump यांच्या प्रशासनाने घेतलेल्या धोरणांचा विरोध करत निदर्शकांनी आर्थिक धोरणांबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तसंच काही निदर्शकांनी donald trump आपल्या जागतिक मंदीमध्ये ढकलतील असंही म्हटलंय. दरम्यान वृत्तांनुसार या आंदोलनामध्ये नागरिक हक्क संघटना, कामगार संघटना, वकील संघटना यांसह एकशे पन्नासहून अधिक संघटना आणि हजारो अमेरिकन नागरिक तब्बल बाराशे ठिकाणी रस्त्यावर उतरले. अर्थात अमेरिकेच्या शेअर बाजारांवरच्या परिणामानंतर भारतीय शेअर बाजारही आठवडाभरापासून गटांगळ्याच खाताना दिसतोय. अमेरिका हा स्वतः उत्पादन घेणारा देश नसल्यानं जगातील इतर देशांसाठी अमेरिका ही मोठी बाजारपेठ आहे. मात्र याच आयातीवर आता अमेरिकन वेगवेगळ्या देशांवर वेगवेगळे कर लावतोय. यात चीनवर चौतीस टक्के, व्हिएतनामवर सेहेचाळीस टक्के आणि कंबोडियावर एकोणपन्नास टक्के तर भारतावर सव्वीस टक्के कर लावला जातोय. याचा परिणाम जागतिक व्यापारासोबतच अमेरिकेतल्या लोकांनाही बसत असल्याचं दिसून येते. यामुळे वस्तूंच्या किमतीही महाग होत आहेत. त्यामुळे अमेरिकेवर मंदीचं सावट घोंगावत असल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे आपल्या निर्णयाचा होणारा परिणाम पाहून ट्रम्प सरकारला जाग येणार आणि तो निर्णय बदलला जाणार की अमेरिकन नागरिकांसाठी ही वाट आणखी खडतर होणार याकडे आता जगाचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.